अविश्वास ठराव येऊ शकतो का?
नाही, मला वाटते ती वेळ येणार नाही. अं, सामंजस्यानं हा निर्णय लागेल.
खरं तर सहकारात राजकारण
खरं तर ही जी तुम्ही आघाडी बनवलेली आहे ती अभेद्यच शेवटपर्यंत राहणार आहे पुढची निवडणूक देखील?
नाही नाही शेवटी शेवटी या ब- अं, आम्ही एकत्रितपणे ही निवडणूक लढलो होतो, तेव्हा मला वाटत नाही की यात कुठलं आता फाटाफूट होण्याचं काय स्कोप त्या ठिकाणी आहे असं मला काय वाटत नाही.
खरं तर सहकारात राजकारण
डोंगरे नाही तर कोण?
हा?
आता डोंगरे नाहीत तर कोण?
डोंगरे नाही.
नाही, आता आज उद्या थोडा निर्णय होईल त्याच्यावर. थोडं आपण आज थांबलात आज उद्या तर त्यामध्ये काहीतरी मार्ग निघेल आणि एक सोल्युशन यामधून निघेल अशी मला खात्री आहे.
खरं तर सहकारात राजकारण.
साहेब, अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत.
अजून माझी चर्चा नाही त्यांच्याशी या विषयात.
अ, काय वाटतं नेमकं निवडणूक?
नाही, माझी चर्चाच नाही, त्यामुळे मी बोलणं संयुक्तिक ठरणार
राणेंच्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस काय मोठे स्फोट मोठे स्फोट करणार?
नाही. आता अ, अ, मुळात तिथं राणेसाहेब आल्यानंतर काँग्रेसची ताकद वाढली होती. अ, पूर्वी सावंत साहेब होते अ, त्यावेळी खासदार म्हणून, त्यावेळी काँग्रेसची ताकद होती. आता अ, आम्हाला प्रयत्न करणं, शेवटी नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, काँग्रेसला थोडं अ, ताकद मिळाली किंवा ताकद देऊन तिथं काही माणसं निवडून आणता आली. कुडाळला मागच्या वेळी आम्ही नगराध्यक्ष अडीच वर्ष काँग्रेसचा या ठिकाणी केला होता. तसं जिथं शक्य होईल तेवढं प्रयत्न करायचं म, काँग्रेसला, अ, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, कारण की स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही लढणार आहोत, त्यामुळं बळ देणं हे आमचं कर्तव्य असणार.
अ, साहेब, स्थानिक प्रश्न आहे. अ, खरं तर कोल्हापूर दरवेळेस महापूर येतो, अद्याप देखील अ, महापालिकेकडून अनेक स्वच्छता करण्यात आलेली नाही आहे. जागोजागी नाले जे आहेत ते चोकअप होत आहेत. या संदर्भात काय आढावा घेतला?
तर परवा आता पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यामध्ये महापुराचा आढावा त्यांनी दिलेला आहे आणि महानगरपालिकेनं काय उपाययोजना करतोय काय नाही करतोय हे सांगितलेलं आहे. त्यामुळे आता वेळ देऊया त्यांना, पुढच्या आठ दिवसात नाही झालं तर आम्ही त्यांना परत एकदा सांगू की हे तत्परतेनं करावं. चला, आता नाही, नाही आता ते नको.
पहलगाम पहलगाममध्ये.
आता.